नमस्कार. सौ मी सौ रागिनी दादासो संगपाळ, मुका राहणार इंदोली, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी गेली पाच वर्ष शेवया, घरगुती शेवयांचा व्यवसाय करते. त्याला मला प्रचंड प्रसि प्रतिसाद आहे. तसेच तांदळाचे म्हणजे खिच्चे पापड, त्यात पा चार पाच प्रकारचे पापड बनवते. तसेच त्यानंतर गव्हाच्याही कुरवड्या बनवते, पांढऱ्या शुभ्र अशा मोत्यासारख्या. विथ नेहरीसाठी, लग्न समारंभासाठी असं म्हणजे वेगवेगळ्या डिझायनर शेवया त्याही बनवते. ऑर्डरप्रमाणे योग्य दरात मिळतील. माझा संपर्क नंबर त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस सेहेचाळीस अठरा. धन्यवाद.
नमस्कार, सौ छाया बाळासाहेब चव्हाण. मी ह्या ताईंच्याकडून आत्ता पाच किलोची ऑर्डर घेतलेली आहे शेवयाची. तर ते मला एकदम मनासारख्या मला भेटलेत आणि खूप छान खीर बनते. शेवया पण सुटसुटीत चांगल्या बनतात. उपमा करता येतो, शेवयाची खीर करता येते, बऱ्याच प्रकारचे त्याचे पदार्थ बनवायला येतात. शिवाय मी आत्ता त्यांना कुरवड्याची दोन किलोची ऑर्डर दिली होती, ती पण खूप छान पांढऱ्या शुभ्र घरच्या गव्हाच्या करून दिल्यात. आणि त्यांच्याकडून चांगल्या अशा तांदळाच्या, गव्हाच्या, साबुदाण्याच्या सर्व प्रकारचे पापड, कुरवड्या भेटतील आणि योग्य दरात अशा होलसेल दरात त्यांच्याकडून घरपोच मिळतात. तरी आपण पण ह्यांना ऑर्डर करावी ही विनंती. आणि पुढच्या वर्षी पण मी ह्यांना ह्याच्यापेक्षा जास्त ऑर्डर देणार आहे. आजूबाजूवाली पण आमची घेतात. धन्यवाद.